नमस्कार. सिकंदर शेख हा महाराष्ट्र केसरी रुस्तम हिंद असलेला पैलवान, महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा अभिमान. हा सिकंदर शेख आणि मी एका गल्लीत, एका गावात राहिलेलो आहोत. त्याच्या पूर्ण कुटुंबाला मी स्वतः व्यक्तिशः ओळखतो. पूर्ण मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा त्याच्या कुटुंबाला ओळखतो. हमाली करत आपल्या मुलाला जागतिक दर्जाचा पैलवान बनवलेलं त्याचे वडील आणि आज या महाराष्ट्राचा अभिमान असलेल्या सिकंदर शेखला शस्त्रास्त्र तस्करी प्रकरणात पंजाबच्या पोलिसांनी अटक केली. मुळातच हा विषय संपूर्णपणे संशयास्पद आहे. सिकंदर शेख याने आतापर्यंत पंजाब आणि हरियाणामधल्या शेकडो पैलवानांना चितपट केलेला आहे. पंजाबमध्ये जाऊन पंजाब आणि हरियाणाच्या पैलवानांना धूळ चारणारा हा महाराष्ट्रातला मराठी पैलवान, याच्या संदर्भामध्ये आकसाने किंवा द्वेष भावनेतून किंवा भविष्यातल्या स्पर्धेतून बाद करण्याच्या करता हे पैलवान गँगमधून षडयंत्र तर झालं नाही ना, याच्या संदर्भानं खऱ्या अर्थानं तपास केला गेला पाहिजे.